आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक विशेष रिपोर्ट. GST दोन पूर्णांक शून्य, मोदी सरकारचा मास्टर स्ट्रोक. पंतप्रधान narendra modi यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं GST रचनेत क्रांतिकारी बदल केले. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ते लागू होणार आहे. या नव्या GST मुळे दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होणार आहेत. मध्यमवर्गीयांना मोठा दिलासा मिळणार आहे. अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनीही पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली. GST रचनेतला हा बदल नेमका कोणत्या कोणत्या क्षेत्रात लागू होणार आहे आणि स्लॅब कसे आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मोदी सरकारने GST दोन पूर्णांक शून्य ची घोषणा करून ऐन गणेशोत्सवात दिवाळी गिफ्ट दिलंय. सर्वसामान्यांच्या जीवनात आनंद निर्माण केलाय. GST रचनेत नवा बदल करून मोदी सरकारने सर्वसामान्यांना मोठा दिलासा दिलाय. GST ची जुनी रचना ही पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के आणि अठ्ठावीस टक्के अशी होती. आता ती पाच टक्के, अठरा टक्के आणि चाळीस टक्के अशी झाली आहे. म्हणजेच सरकारनं बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के हा स्लॅब काढून टाकलाय. त्यामुळे बहुतेक वस्तू आता पाच टक्के किंवा अठरा टक्के स्लॅबमध्ये येतील. फक्त सुपर लक्झरी आणि हानिकारक वस्तू असे तंबाखू, कोल्ड्रिंक्स यांच्यावर चाळीस टक्के GST लागेल. हे बदल बावीस सप्टेंबर पासून लागू होणार आहेत. हे नवे बदल मध्यमवर्गीयांना आणि शेतकऱ्यांना थेट फायदा देतील. GST रचनेतील नवे बदल सर्वसामान्य शेतकरी आणि मध्यमवर्गीयांच्या जीवनात बदल घडवतील, असं थेट पंतप्रधान मोदी यांनीच म्हटलंय. आता बोलूया मुख्य फायद्यांबद्दल. नव्या GST मुळे दैनंदिन वापराच्या अनेक वस्तू स्वस्त होणार आहेत. उदाहरणार्थ ब्रेड, दूध, फळ, भाज्या, शॅम्पू, टूथपेस्ट, साबण, हेअर ऑइल, कॉर्नफ्लेक्स यांसारख्या वस्तूंवरील GST अठरा टक्क्यांवरून पाच टक्के होईल. त्यामुळे मध्यमवर्गीयांच्या मासिक बजेटमध्ये मोठी बचत होईल. एका सामान्य कुटुंबासाठी महिन्याला पाचशे ते हजार रुपयांची बचत होऊ शकते, कारण नव्वद टक्के वस्तू या अठ्ठावीस टक्के स्लॅब मधून अठरा टक्के या स्लॅबमध्ये आल्या आहेत. मोदी सरकारने हे बदल करून सर्वसामान्यांना थेट दिलासा दिलाच आहे आणि तो मोदी यांचा एक मास्टर स्ट्रोक आहे, ज्यामुळे अर्थव्यवस्था वाढेल आणि ग्राहकांचा विश्वासही वाढेल. आरोग्य क्षेत्रातही मोठा परिणाम होणार आहे. औषधं, वैद्यकीय उपकरणं आणि हेल्थ इन्शुरन्स प्रीमियमवरील GST कमी होईल. हेल्थ इन्शुरन्स पूर्णपणे GST मुक्त होऊ शकतो. त्यामुळे पॉलिसी स्वस्त होतील. सामान्य लोकांना आरोग्य सेवा अधिक परवडणाऱ्या होतील. पंतप्रधान मोदी यांच्या या निर्णयामुळे लाखो कुटुंबांच्या आरोग्याच्या चिंता मिटतील. पंतप्रधान मोदींच्या या दूरदृष्टीचं सर्वत्र कौतुक होतंय. या GST रचनेचा शेतकरी क्षेत्रात काय फरक पडणार आहे हेही पाहणं महत्वाचं आहे. नव्या रचनेमुळे खतांचा GST बारा ते अठरा टक्क्यांवरून पाच टक्क्यांवर येईल. शेतीची यंत्र अर्थात ट्रॅक्टर, सॉइल टेस्टिंग किट स्वस्त होतील. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढेल. हे बदल शेतकऱ्यांसाठी एक मोठा फायदा आहे, असं पंतप्रधान मोदींनी स्पष्ट केलंय. मोदी सरकारने नेहमी शेतकऱ्यांना प्राधान्य दिलंय. ऑटोमोबाईल क्षेत्रातही क्रांती होऊ शकते. छोट्या पेट्रोल डिझेल कारवर GST अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के होईल, ज्यामुळे दहा लाख रुपयांच्या कारवर एक ते एक पूर्णांक पाच लाखांची बचत होईल. मात्र मोठ्या लक्झरी कारवर चाळीस टक्के GST लागेल. असं असलं तरी हे बदल ऑटो इंडस्ट्रीला चालना देणारे ठरतील. पंतप्रधान मोदी यांच्या या निर्णयामुळे सामान्य लोकांना कार घेणं सोपं होणार आहे. GST रचनेतील बदलाचा शिक्षण क्षेत्रालाही दिलासा मिळालाय. अनेक प्रकारच्या शैक्षणिक साहित्यावर शून्य टक्के GST लागेल. यामुळे शैक्षणिक साहित्याच्या खरेदीसाठी खर्च होणाऱ्या रकमेत मोठी बचत होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या कुटुंबांना मोठी मदत होईल. मोदी सरकारनं शिक्षणाला प्राधान्य देऊन एक मोठं पाऊल टाकलंय, कारण हे बदल भावी पिढीला मजबूत करतील. इलेक्ट्रॉनिक वस्तू किती स्वस्त होणार असा प्रश्न अनेकांना पडलाय. तेव्हा T V, A C, dish washing machine यांचा GST अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के होईल. त्यामुळे हजारो रुपयांची बचत होईल. हे बदल ग्राहकांच्या फायद्याचे ठरणार आहेत. मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे डिजिटल इंडियालाही चालना मिळेल आणि डिजिटल इंडिया सक्षम होईल. मोदी सरकारने केलेले हे सर्व बदल सर्वसामान्यांना दिलासा देणारे आहेत. हे ऐतिहासिक बदल बचत वाढवणारे तर आहेच, पण अर्थव्यवस्थाही मजबूत करणारे आहेत. तर दुसरीकडे मध्यमवर्गीय हा सर्वात मोठा मतदार वर्ग आहे. त्यामुळे हे बदल केवळ आर्थिक नव्हे तर राजकीय गुंतवणूकही आहेत. पंतप्रधान मोदींचा हा मास्टर स्ट्रोक ऐन स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर विरोधकांना गप्प करणारा आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.